नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी बनवते उपजाच्या करंज्या. तर तुम्ही म्हणाल दिवाळी तर नाही आहे आणि ही करंज्या बनवते, पण ह्या करंज्या आहेत ना, तुम्हाला दाखवते, उपजाच्या बनवते मी. हे बघा, हा पीठ आहे, तांदळापासून बनवलेला आहे आणि याच्यामध्ये पिठी साखर आणि वेलची पावडर घातलेली आहे आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे पीठ आहे ना, नुसतं तसं चहाबरोबर खाल्लं जातं. आम्ही लहान असताना हे चहाबरोबर आम्ही पीठ खायचो, त्याच्यामध्ये पिठी साखर वेलची न घालता असंच. पण दिवाळीमध्ये आम्ही अशा करंज्या बनवायचो. त्याच्या आईची रेसिपी आहे ही. आई अशी करंज्या बनवायची दिवाळीमध्ये. तर ह्या करंज्या चहात बुडवून खायच्या असतात. चला तर मग सुरुवात करूया. खूप छान अशी रेसिपी आहे ही. तुम्हाला जर ह्याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंटमधून मला सांगा, मी तुम्हाला पूर्ण डिटेल्समध्ये ह्याची रेसिपी सांगेन. इथे तुम्ही बघू शकता मी मैदा भिजवून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये चवीपुरतं थोडंसं अगदी मीठ घातलेलं आहे आणि ह्याच्यावरती मोहन घातलं मी साजूक तुपाचं आणि छान नंतर पाणी घालून भिजवून घेतलेलं आहे. हे बघा, छान मऊ असं भिजवून घेतलेलं आहे मी हे. आता आपण ह्याच्या करंज्या बनवूया. मी आता इथे हे बघा, इथे लाट्या मी लाटून घेतलेल्या आहेत. अशाच मी लाटून घेते थोड्याशा आणि मग भरून घेते करंज्या. जरा लाट्या मी लाटून घेतलेल्या आहेत. आता मी करंज्या भरून घेते. करंजीचा साचा आता मिळत नाही आहे, कुठे ठेवला आहे तो, त्यामुळे आता असेच भरून घेते. हे बघा, तर अशा पद्धतीने अशा सगळ्या करंज्या भरून घेते मी आणि मग तळून घेते. पाणी लावायची असं गरज नाही आहे कडेनी, कारण पीठ आपलं व्यवस्थित झालेलं आहे, व्यवस्थित मऊ झालेलं आहे, त्यामुळे चिकट आहेत ते अशाच, पाणी लावायची काही गरज नाही. चेहरा नको. तर अशा पद्धतीने सगळ्या करंज्या भरून घेते. करंज्या इथे मी भरून घेतलेल्या आहेत आणि आता तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपण चेक करूया तेल गरम झालं आहे का. हे तुम्हाला घीमध्ये तळायचे असतील तर घीमध्ये सुद्धा आपण तळू शकतो, पण मी आता इथे तेलामध्ये तळत आहे. तेल बघा छान गरम झालेलं आहे. आपण याच्यामध्ये करंज्या सोडूया.
तेल थोडंसं जास्त गरम झालं, ते आता कमी केलेलं आहे गॅस. हे बघा झालेले आहेत, ते मी काढून घेते. तर अशाच पद्धतीने सगळ्या करंज्या तळून करंज्या तयार आहेत. बनवते मिरची, लसूण आणि आलं असं मिक्स लोणचं बनवते. आणि हे लोणचं आहे ना इन्स्टंट आहे, आपण लगेच खाऊ. इथे मी मिरची घेतलेली आहे 200 ग्रॅम मिरची, 100 ग्रॅम लसूण आणि 100 ग्रॅम आलं. आणि हे चॉपरला छान असं बारीक करून घेतलं आहे. बघा आता हे छान मिक्स करून घेते. ह्याच्यामध्ये हळद घालते, अर्धा चमचा हळद घालून घेते. त्यानंतर मीठ घालते. इथे मी 2 चमचे मीठ घालते. आणि काश्मीरी मिरची पावडर, मिरची तर तिखट असतेच, पण थोडंसं छान असं कलर येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा. 2 चमचे पिवळी राई घेतली होती आणि 1 चमचा मेथी आणि 4 चमचे बडीशेप छानशी भाजून घेतली आणि त्याची पावडर करून घेतली. हे पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हे छान मिक्स करते. आणि इथे मी राईचं तेल घेतलेलं आहे गरम करून आणि ते असं गरम गरमच ह्याच्यामध्ये घालायचं. छान मिक्स करून घेते. थोडं घालून घेतलं तेल आणि आता छान मिक्स केलं बघा.
तर लोणचं तयार आहे. हे आपण लगेच खाऊ शकतो लोणचं, पराठ्याबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खूप छान लागतं. आणि हे आपण बरणीत, काचेच्या बरणीत भरून छान असं 2-3 महिने छान टिकतो. आणि जर वर्षभर आपल्याला ठेवायचं असेल तर मग फ्रीजमध्ये ठेवायचं. लोणचं आता मी हे बरणीमध्ये भरून ठेवते. गरम तेल ह्याच्यामध्ये घातलेलं ते थंड झालेलं आहे, आता भरून ठेवते बरणीत. तर लोणचं तयार आहे. मला लोणचं खायला आणि बनवायला खूप आवडतं. तर मी आज तुम्हाला मी कुठली कुठली लोणची बनवली आहे ते दाखवते. इथे मी लोणचं स्टोअर करून ठेवते, तर मी तुम्हाला दाखवते आज कुठली कुठली लोणची मी बनवलेली आहे. तर हे बघा, इथे आहे हळद आणि लिंबाचं मिक्स लोणचं. त्यानंतर इथे आहे लिंबाचं लोणचं. आता हे आपण बनवलं ते आलं लसूण मिरचीचं इन्स्टंट लोणचं. इथे मिरचीचं लोणचं आहे. हे लिंबाचं क्रश आंबट गोड लोणचं. त्यानंतर इथे आलं लसूण मिरचीचंच लोणचं आहे, पण हे मी क्रश केलेलं नाही आहे, छोटे छोटे असे तुकडे केलेले आहेत ते आहे. आणि इथे आहे आंब्याचा मुरंबा. आजचा करंजीचा आणि लोणच्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्स तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.